जालन्यात माळी समाज भवन येथे समता परिषदेची आढावा बैठक संपन्न स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जास्तीत जास्त समता परिषदेच्या सैनिकांना निवडून द्या अॅडव्होकेट सुभाष राऊत यांचे प्रतिक्रिया अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची आढावा बैठक संपन्न गाव तेथे शाखा प्रत्येक तालुक्यात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद राबविणार समता परिषद अध्यक्ष शहराध्यक्ष दीपक वैद्य यांचे प्रतिपादन आज दिनांक तीन मंगळवार रोजी जालन्यामध्ये समता परिषदेची आढावा बैठक संपन्न झाली आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने या बैठकीमध्ये आढावा घेण्यात आला सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घ्या असे निर्देश राज्य सरकारला दिले आहे त्यामुळे आता प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आगामी निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत याच पार्श्वभूमीवर जालन्यात आज समता परिषदेची आढावा बैठक पार पडली आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या सैनिकांना निवडून आणावे असे आवाहन अॅडव्होकेट सुभाष राऊत यांनी केले आहे आज दिनांक तीन रोजी झालेल्या सावतामाळी भवन रेल्वे स्टेशन रोड जालना येथे घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते यावेळी सर्वप्रथम स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आदरांजली वाहण्यात आली सदरील बैठक महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली बैठकीचे आयोजन जिल्हाध्यक्ष मधुकर झरेकर व शहराध्यक्ष दीपक वैद्य यांनी केले होते यावेळी या, या कार्यक्रमाला कायकाडी समाजाचे ज्येष्ठ नेते बाबूराव जाधव जा भीम सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर निकाळजे मुस्लिम समाजाचे नेते अनवर मिर्जा बेग धनगर समाजाचे नेते शिवप्रकाश चितळकर रिपाईचे नेते महेंद्र रत्न पारखे राष्ट्रवादीचे अण्णासाहेब चितेकर रमेश मुळे राजू पवार समता परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष राधाकिशन माने त्र्यंबकराव हजारे रवी उकिर्डे रघुनाथ खैरे जगन्नाथ रासवे गणेश पावलबुद्धे नितीन कानडे सुंदरराव कुदळे विष्णू पाडोळकर संतोष डोंगरखोष बाबासाहेब वानखेडे दशरथ तोंडळे शंकर सातपुते यांच्यासह इत्यादींची उपस्थिती होती आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जालना जिल्ह्याची आढावा बैठक या ठिकाणी आयोजित केली होती आमचे नेते आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आदेशानुसार ही बैठक आयोजित झालेली आहे या बैठकीमध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका यासाठी बांधणी करण्यासंदर्भात ही बैठक बोललेली होती आणि निश्चितच ज्या ज्या ठिकाणी जागा सुटतील किंवा ज्या ज्या ठिकाणी आम्हाला कार्यकर्ते उभा राखतील त्या त्या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा राहून ही काय नेत्यांची निवडणूक नाही ही पदाधिकाऱ्यांची कार्यकर्त्यांची निवडणूक आहे त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेमध्ये आम्ही कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आज ही बैठक आयोजित केलेली आहे पा, महापालिकेत किंवा नगरपालिकेत असं ठरून उमेदवार एकंद दोन असं सांगू शकत नाही परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्हाला जागा भेटतील निश्चित त्या त्या ठिकाणी प्रयत्न करून आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी पाठवण्याचं काम आम्ही या ठिकाणी आदरणीय भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाने करणार आहोत आपण उमेदवार निश्चित पदाधिकाऱ्यांच्या खांद्याला खांदा लिहून आम्ही काम करणार आहोत स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जे आता आरक्षण मिळालेलं आहे ओबीसीला जातन्याय जनगणना जी झालेली आहे या जातन्याय जनगणनेचं आणि स्थानिक स्वराज्य संस्थेतील ते निवडणुका ज्या आदरणीय भुजबळ साहेबांच्या मुळे हे प्रश्न सुटलेले आहेत त्यामुळे त्यांचा एक या ठिकाणी जालना आहे ते नागरिक सत्कार करण्याचं या बैठकीमध्ये ठरलेलं आहे आणखी